नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, B M C G N M दोन हजार पंचवीस ॲप्लिकेशन फॉर्म चालू झालेले आहे आणि याच्यासाठी तीनशे पन्नास एकंदरीत विद्यार्थिनीसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की सत्तावीस तारखेला ॲप्लिकेशन फॉर्म तर फिलअप होत आहे आणि त्याची एंड तारीखसुद्धा सत्तावीस जुलै आहे. परंतु त्यानंतर मेरिट लिस्ट केव्हा लागेल, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट केव्हा लागेल, त्रुट्या असणारे जे अर्ज आहे ते पडताळणी कसे होतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काउन्सलिंग म्हणजे समुपदेशनसाठी केव्हा आणि कसं बोलावल्या जाईल या गोष्टी तुमच्या मनामध्ये चालत राहणार आहे. तर उद्या मी यावरती प्रॉपर एक व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड करणार आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण काउन्सलिंग म्हणजे समुपदेशन करत असताना जे विद्यार्थी या काउन्सलिंगमध्ये सिलेक्ट झालेले आहे अशा विद्यार्थ्यांनी काय करावे आणि कोणकोणते डॉक्युमेंट्स आणि डॉक्युमेंटचे झेरॉक्स घेऊन जावे काउन्सलिंगच्या वेळी, याबद्दल पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया. बघा, B M C G N M admission प्रोसेससाठी तुम्हाला अकॉर्डिंग टू ऑफिशियल साईटवरून P D F on the B M C portal you must be bring this document photocopies. बघा, खालील जे काही मी डॉक्युमेंट्स तुम्हाला प्रॉपर माहिती देणार आहे त्या डॉक्युमेंट्स, त्याची ओरिजिनल प्रत आणि त्याची डुप्लिकेट कॉपी म्हणजे झेरॉक्स कॉपीचा संच तुमच्याकडे असायला हवा. तुम्ही एकपेक्षा दोन संच काढून ठेवा, भविष्यामध्ये तुम्हाला याचा खूप फायदा होईल. बघा, सगळ्यात पहिलं तर आहे रिसेंट पासपोर्ट साईज फोटोग्राफ, जे तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्मवरती जो फोटोग्राफ चिपकवलेला आहे किंवा अपलोड केलेला आहे तो नक्कीच सोबत घेऊन यायचा. त्यानंतर बघा, कास्ट सर्टिफिकेट. कास्ट सर्टिफिकेट हे कोणाला अप्लिकेबल आहे? जे रिझर्व्ह कॅटेगरीचे स्टुडंट आहे, उदाहरणार्थ एस सी, एस टी आणि रिलेटेड कॅटेगरी. तिसरं महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे तुम्हाला सोबत घेऊन जाण्याचं आहे तर ते कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. ज्या विद्यार्थ्यांना रिझर्वेशनचा फायदा घेणं असेल तर त्या विद्यार्थ्यांनी कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट म्हणजे जे काही रिझर्व्ह कॅटेगरीचे स्टुडंट आहे, उदाहरणार्थ एस सी आणि एस टी, तर अशा विद्यार्थ्यांनी कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुम्हाला तिथं प्रेझेंट करायचं आहे. बघा, ते जर नसेल तर तुमच्याकडे रिसिप्टसुद्धा असली तरी चालेल, कारण नुकतेच ते अर्ज अप्लाय केलेले असतील त्याकरिता त्या कन्सर्न ऑथॉरिटीने त्यांना रिसिप्ट दिलेली असेल तर ते सुद्धा तुम्हाला ॲट the काउन्सलिंगच्या वेळी तुम्हाला घेऊन जावी लागेल. त्यानंतर बघा, O B C, N T आणि व्ही जे एन टी या प्रवर्गासाठी नक्की नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट असावेच लागेल. त्यामध्ये ओ बी सी आणि S E B C candidate यांनी सांगितलेले आहे, परंतु इतर जे पण कॅन्डिडेट ज्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागते त्यांनी नक्कीच तिथं ते प्रेझेंट करावं लागेल. त्याशिवाय त्यांना रिझर्वेशनचा फायदा घेता येणार नाही. स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट of S S C tenth, म्हणजे दहावीचं शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असायला हवं. त्यानंतर बघा, दहावीची मार्कशीट, त्याचं बोर्ड सर्टिफिकेट, बारावीची मार्कशीट, त्यांचं board certificate plus first year F Y J C म्हणजे फर्स्ट इयर ज्युनियर कॉलेज म्हणजे अकरावीची मार्कशीटसुद्धा तुम्हाला लागणार आहे. बघा, दहावीची मार्कशीट आणि त्या बोर्ड सर्टिफिकेट, अकरावीची मार्कशीट आणि बारावीची मार्कशीट प्लस बोर्ड सर्टिफिकेट याची प्रत्यक्ष प्रत म्हणजे ओरिजिनल प्रत आणि झेरॉक्स कॉपी तुमच्याकडे असायला हवी. त्यानंतर बघा, birth certificate or other age proof, त्यामध्ये तुम्ही प्रॉपरली एकतर जन्माचा दाखला किंवा आधार कार्ड किंवा पॅन कार्ड असे डॉक्युमेंट्स तुम्ही तिथं प्रेझेंट करू शकता. परंतु शक्यतोवर ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये तुम्ही आधार कार्ड अपलोड केलेलं आहे तर त्याकरिता तुम्ही नक्कीच आधार कार्ड तिथं दाखवणे गरजेचे आहे. त्यानंतर बघा, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहे का नाही यासाठी वय राष्ट्रीय अधिवास हे प्रमाणपत्र दाखवावे लागते. ते जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला इथं ॲडमिशन मिळणार नाही. जरी तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये चुकीची माहिती अपलोड केलेली असाल तर नक्कीच ॲट the time of काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला रिजेक्ट करण्यात येईल. त्यानंतर बघा, Aadhaar card or any valid government photo I D, जे मी तुम्हाला सांगलं की एज जो प्रूफ दाखवण्यासाठी तुम्ही आधार कार्डचा यूज करू शकता किंवा नॉर्मल फोटो आयडेंटिटी किंवा गव्हर्नमेंट आयडेंटिटी दाखवण्यासाठी सुद्धा आधार कार्ड किंवा पॅन कार्डचा यूज तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर बघा, इन्कम सर्टिफिकेट. बघा, जे विद्यार्थी रिझर्वेशनचा फायदा घेत आहे तर अशा विद्यार्थ्यांना काही पर्टिक्युलर लिमिटच्या आत जर उत्पन्न त्यांचं वार्षिक असेल तरच त्या विद्यार्थ्यांना त्या रिझर्वेशनचा कॅटेगरीचा फायदा घेता येईल. हे तर शासन मान्य निर्णय आहे. अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच इन्कम सर्टिफिकेट, वन इयरचं इन्कम सर्टिफिकेट ते सुद्धा तुम्हाला मार्च एकतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतरचं इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर बघा, गॅप सर्टिफिकेट हे सुद्धा महत्त्वाचं गोष्ट आहे. असे काही विद्यार्थी असतात की जे काही कारणास्तव एका वर्षापेक्षा काही वैयक्तिक किंवा आर्थिक बाबतीतून शिक्षण घेऊ शकत नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी जर दोन किंवा तीन वर्ष किंवा एका वर्षापेक्षा जास्त गॅप पडलेला असेल त्यांच्या शिक्षणामध्ये तर त्यांनी तहसीलदाराकडून ते नोटरी वगैरे करून शं स्टॅम्पवरून त्यांनी काय करायला पाहिजे, गॅप सर्टिफिकेट तयार करून घ्यायला हवे आणि त्यामध्ये त्यांचे कारण वगैरे नमूद करायला हवे. बघा, आणि त्यानंतर शेवटचं आहे printed copy of the online application and payment receipt. जे मी तुम्हाला सांगलं होतं की रिझर्व कॅटेगरीला सहाशे प्लस आणि ओपन कॅटेगरीला काहीतरी सातशे प्लस जी काही फीज आहे ते ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये तुम्ही पेमेंट केलेली आहे. तर मी तुम्हाला सांगितलेलं होतं की ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना जेव्हा तुम्ही प्रिंटआउट काढसाल तर पेमेंट स्लिपची सुद्धा प्रिंटआउट काढा, जेणेकरून तुम्हाला काउन्सिलिंगच्या वेळेस खूप मदत होईल. बघा, एकंदरीत मी तुम्हाला B M C G N M document जे काही काउन्सिलिंगच्या वेळी लागणार आहे त्यांच्याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा तुमच्यासाठी एकच गोष्ट सांगतोय की जर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये योग्य माहिती भरत असाल किंवा योग्य डॉक्युमेंट्स अपलोड करत असाल तर काउन्सिलिंगच्या वेळेस तुम्हाला एक पर्सेंटसुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही रिझर्वेशन किंवा एखादं नॉन क्रिमिनल असे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स किंवा आधार प्रूफ, एज क्रायटेरियानुसार तुम्ही बसत नसणार तरीसुद्धा तुम्ही अप्लाय केलेले आहेत, तर अशा वेळी तुमच्या काउन्सिलिंगच्या वेळेस जे काही तुमचे डॉक्युमेंट्स असतील आणि तुमची सीट असेल ती नक्कीच कॅन्सल होईल, याची माहिती तुमच्याकडे असायला हवी. तर विद्यार्थी मित्रांनो, आता सुद्धा B M C G N M दोन हजार पंचवीसचे अर्ज भरण्यात येत आहे. तुम्हाला काहीही प्रॉब्लेम आलेली असेल तर नक्कीच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये असणाऱ्या व्हॉट्सॲप चॅनल ग्रुपला जॉईन करा, ज्यामध्ये मी तुम्हाला पर्सनल डाऊट तुमचे क्लिअर करू शकेल. आणि त्यानंतर पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी B M C G N M दोन हजार पंचवीसचे प्रॉपर जे डाऊट आहे ते सॉल्व करण्याचा प्रयत्न करेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.